हॅलो फ्रेंड्स, ZP bharatiसाठी आलेले प्रत्येक शिफ्टचे क्वेश्चन, आतापर्यंत जेवढे क्वेश्चन आले आहेत त्याच्यापैकी बरेचसे क्वेश्चन जे स्टुडंटने आम्हाला पाठवलेले आहे ते क्वेश्चन आज आपण घेणार आहोत. यांचा वापर, याचा यूज आपल्याला येणाऱ्या सर्व शिफ्टमध्ये होणार आहे किंवा हे क्वेश्चन रिपीट होऊ शकतात. हे सगळे क्वेश्चन जीकेचे क्वेश्चन आहेत फ्रेंड. पहिल्या क्वेश्चन पासून आपण सुरुवात करूयात. पहिला क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? याचं उत्तर आहे कळसुबाईचे, जे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म कोठे झाला? याचं उत्तर आहे रत्नागिरीमध्ये. पुढचा प्रश्न आहे, शहाण्णवे मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी झाले? शहाण्णवे जे मराठी साहित्य संमेलन आहे फ्रेंड, ते वर्धा येथे झालेले आहे. बुचर बेट कोठे आहे? बुचर बेट हे मुंबईमध्ये आहे, त्याचं उत्तर मुंबई येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिनेमॅटिक पर्यटन कोठे आहे? सिनेमॅटिक पर्यटन हे गुजरातमध्ये आहे. हमारी बेटी हमारी मान योजना कुठली आहे? कुठे ही योजना आयोजित केलेली आहे? ही योजना आता सध्या छत्तीसगडमध्ये ऍक्टिव्हेट आहे किंवा चालू आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये किती महानगरपालिका आहेत? महाराष्ट्रामध्ये फ्रेंड्स एकोणतीस महानगरपालिका आहेत. पद्मालय कोणत्या जिल्ह्यात आहे? पद्मालय हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त जीआय टॅग मिळणारे राज्य कोणते? सर्वात जास्त जीआय टॅग मिळणारे राज्य हे केरळ आहे फ्रेंड्स. Then पुढचा प्रश्न आहे, मधुमाई पेन योजना कुठली आहे? मधुमाई पेन योजना ही तामिळनाडू राज्यातली आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? राष्ट्रीय मत्स्य विद्यापीठ हे नागपूरमध्ये आहे. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? असलेही क्वेश्चन विचारले जातात फ्रेंड. आता उजनी धरण कोणत्या नदीवर आहे तर पुढचा प्रश्न असू शकतो जायकवाडी धरण किंवा धरणाशी रिलेटेड क्वेश्चन विचारले जाऊ शकतात की ते कोणत्या नदीवर आहेत. तर हा प्रश्न उजनी धरण कोणत्या नदीवर आहे, त्याचं उत्तर आहे भीमा नदीवर आहे. Then पुढचा प्रश्न आहे, राजाजी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे उत्तराखंड. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल हे रमेश बैस आहेत. पुढचा प्रश्न आहे, स्टेटस ऑफ युनिटीची उंची किती आहे? स्टेटस ऑफ युनिटीची स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या उंचीवर किंवा त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन सुद्धा विचारले जाऊ शकतात. याचं उत्तर आहे एकशे बेचाळीस मीटर त्याची उंची आहे. Then महाराष्ट्राचा पर्यटन मध्ये हिस्सा किती आहे? महाराष्ट्राचा पर्यटन मध्ये हिस्सा सात टक्के एवढा आहे. पुढचा प्रश्न आहे, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग नाशिक जिल्ह्यात आहे. पुढच्या काही शिफ्टमध्ये दुसऱ्या ज्योतिर्लिंगाविषयी क्वेश्चन विचारला जाऊ शकतोय किंवा सिद्धिविनायकांपैकी गणपती कोणत्या कोणत्या गावात आहे, कुठला आहे, हे याच्यावर क्वेश्चन सुद्धा विचारले जातात. एम पी विनोदी पुरस्कार कोणाला मिळाला? एम पी विनोदी पुरस्कार हा वीरदास यांना मिळालेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, पहिले पर्यटन धोरण केव्हा जाहीर झाले? पहिले पर्यटन धोरण हे एकोणावीसशे ब्याऐंशी मध्ये जाहीर झाले होते. ऊर्जा संवर्धन दिन किंवा साजरा कर केव्हा साजरा करतात? ऊर्जा संवर्धन दिन किंवा नाही इथे फ्रेंड, केव्हा आहे, केव्हा साजरा करतात? तो चौदा डिसेंबर रोजी साजरा केला जातो ऊर्जा संवर्धन दिन. पुढचा प्रश्न आहे, गोपाल कृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? गोपाल कृष्ण गोखले यांनी मवाळ तत्वाचा पुरस्कार केला. नाशिकच्या द्राक्षांना जीआय टॅग टॅग कोणत्या वर्षी मिळाले? जीआय टॅग वर क्वेश्चन जसा केरळ विषयी विचारला होता तसा नाशिकच्या द्राक्षांविषयी विचारलेला आहे. असलेच रिलेटेड रिलेटेड प्रश्न विचारले जातात. नाशिकच्या द्राक्षांना जीआय टॅग हा दोन हजार दहा ते अकरा मध्ये मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेझॉनचे नवीन केंद्र कोठे उभारण्यात आले? अमेझॉनचे नवीन केंद्र हे मुंबई येथे उभारण्यात आलेले. पुढचा प्रश्न आहे, अयोध्येत या वर्षी किती दिवे लावण्यात आले? अयोध्येत या वर्षी बावीस पॉईंट तीस लाख एवढे दिवे लावण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, द्राक्षांची राजधानी कोणती आहे? द्राक्षांची राजधानी नाशिक आहे. वर्ल्ड कप मध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू कोणता? वर्ल्ड कप मध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू हा मोहम्मद शमी आहे. पुढचा प्रश्न आहे, इगतपुरी हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? इगतपुरी हा तालुका नाशिक जिल्ह्यामध्ये येतो. भारतात पहिले औद्योगिक धोरण कधी स्थापन झाले? भारतात पहिले औद्योगिक धोरण हे एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये स्थापन झाले. पुढचा प्रश्न आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? त्याचं उत्तर आहे लोह पुरुष. केंद्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? ते ओडिशामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईचे आहे, ते अहमदनगर जिल्ह्यात आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म कोठे झाला? तो रत्नागिरीमध्ये झाला. हे हे दोन क्वेश्चन रिपीट झालेत फ्रेंड. पुढचा क्वेश्चन आहे, शहाण्णवे मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी झाले? वर्धा येथे झाले. निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. Then M I D C चे सीईओ कोण आहेत? एम I D C चे सीईओ हे विपिन शर्मा आहेत. पुढचा प्रश्न आहे, सी गार्डियन युद्ध कोणात झाले? सी गार्डियन युद्ध हे पाकिस्तान आणि चीन मध्ये झाले. टर्नम धातू जो सतलज नदीत सापडला आहे तो कोणत्या I T ने शोधला आहे? टर्नम धातू जो सतलज नदीमध्ये सापडला आहे तो I T कंपनीने शोधलेला आहे, त्याचं नाव आहे I I T Ropar. I I T Ropar यांनी टर्नम धातू शोधलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान कोणत्या शासकीय विद्यापीठाचे कुलपती असतात? ते जवाहरलाल नेहरू शास्त्री शासकीय विद्यापीठाचे कुलपती असतात. महाराष्ट्राच्या वृत्तपत्राचे जनक कोण आहे? महाराष्ट्राचे वृत्तपत्राचे जनक हे बाळशास्त्री जांभेकर आहेत. पुढचा प्रश्न आहे, सदोतीसाव्या राष्ट्रीय खेळामध्ये सर्वाधिक पदके कोणी घेतली? सदोतीसाव्या राष्ट्रीय खेळामध्ये सर्वाधिक पदके ही महाराष्ट्राने घेतलेली आहे. अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यान लष्करी सरावाला काय म्हणतात? अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यान जो लष्कर लष्करी सराव होतो फ्रेंड, त्याला युद्ध अभ्यास असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, पहिले पर्यटन धोरण केव्हा जाहीर झाले? पहिले पर्यटन धोरण हे एकोणावीसशे ब्याऐंशी मध्ये जाहीर झाले. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस पुढील पैकी कोणाला मिळाला? चालू घडामोडीवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्याचं उत्तर आहे आप्पासाहेब धर्माधिकारी. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस हा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना मिळाला. पुढचा प्रश्न आहे, अंगणवाडी मुलांसाठी दूध व अंडी योजना कोठे चालू आहे? त्याचं उत्तर आहे केरळ. फ्रेंड्स, हे सगळे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की मागच्या शिफ्टमध्ये झेडपी भरतीसाठी आलेले आहेत आणि उरलेल्या शिफ्टमध्ये त्याचे येण्याचे चान्सेस आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड सुद्धा, समजा हा अंगणवाडी मुलांसाठी दूध व अंडी योजना ही केरळमध्ये चालू आहे, तर असल्या योजनेवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. नदींवरच्या धरणावर धरणावर किंवा ज्योतिर्लिंग किंवा गणपतीची स्थळं आहेत किंवा आपल्या आपल्या साडेतीन शक्तिपीठापैकी त्याच्यावर सुद्धा क्वेश्चन विचारला जातो. असले क्वेश्चन आपण करून ठेवायचे, म्हणजे रिलेटेड क्वेश्चन सुद्धा करा आणि हे क्वेश्चन सुद्धा आपण करून ठेवायचे. खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे फ्रेंड. जर सपोज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंडमध्ये शेअर करा, आपल्या चॅनल एस एज्युकेशनला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.